इंजिनिअरिंगच्या तृतीय वर्षाला शिकत असलेल्या तरुणाचा थेट आयसरच्या चाकाखाली येऊन मृत्यू झाल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. प्रशांत भगवान घोरपडे असे मृत व्यक्तीचे नाव आहे. प्रशांत हा शिरपूर येथील आर सी पटेल कॉलेजला इंजिनिअरिंगच्या तिसऱ्या वर्षाचे शिक्षण घेत होता. तो कॉलेजला दोन दिवस सुट्टी असल्याने गावी आला होता. परत तो शिरपूरला जात असताना सकाळी सहा वाजता बस सुटली म्हणून तो आपल्या वडिलांसोबत घरच्या टाटा मॅजिक वाहनाने गावातील इतर मुलांसोबत कॉलेजला जायला निघाला. त्यावेळी टाटा मॅजिक गाडीला मागून येणाऱ्या आयसरने जोरदार धडक दिल्याने प्रशांत हा गाडीबाहेर फेकला गेला व थेट आयसरच्या चाकाखाली गेला. त्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. ही घटना तीन मार्च रोजी सकाळी सात वाजेला घडली. प्रशांत हा एकुलता एक मुलगा असून खूप मनमिळावू व प्रेमळ स्वभावाचा होता. वडिलांच्या डोळ्यांसमोर एकुलता मुलाचा दुर्दैवी मृत्यू बघून वडिलांनी मन हेलावून टाकणारा आक्रोश.